शिक्षण देणाऱ्या विधी महाविद्यालयात आता बेकायदेशीररित्या विद्यार्थ्यांकडनं अधिकची फी वसुली जी आहे ती केली जाते, असा आरोप जो आहे तो I L S law कॉलेजच्या एका विद्यार्थ्याने आपल्या कॉलेजवरती केलेला आहे. आपल्यासोबत तो विद्यार्थी स्वतः आहे. मित्रा, काय सांगशील, त्या महाविद्यालयाचा तू विद्यार्थी आहेस, काय नेमकं घडतंय त्या कॉलेजमध्ये?
अ, या कॉलेजमध्ये बऱ्याच वर्षांपासून एक्सेस फी जी आहे ती गोळा केली जाते. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी यांच्या मान्यता व्यतिरिक्त जी फी गोळा केल्या जाते त्याला आम्ही एक्सेस फी सांगतो. बरं, शिवाय त्यांनी जी एक्सेस फी गोळा केली आहे ती स्विमिंग पूल, जिम्नॅशियम या सगळ्या कारणांमध्ये गोळा केलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा तुम्ही ती फी जी वापरली नाही की तुम्ही पब्लिक ट्रस्ट आहात, त्यात ती फी रिटर्न करण्यात यावी. आम्ही नाही म्हणत की सगळी फी परत करण्यात यावी. त्यांच्या आर टी आयमध्ये, त्यांनीच दिलेल्या आर टी आयमध्ये जेवढी फी जी आहे, जी अनयुज्ड फी आहे, ती पाच वर्षात जेवढे विद्यार्थी होते त्यांना सगळ्यात परत देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. आणि शिवाय हे ज्या ट्रस्टी जे ह्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहेत त्यांचे राजीनामे घ्यावे किंवा त्यांना बरखास्त करण्यात यावे.
ज्या सगळ्या गो- गोष्टींसाठी तुमच्याकडनं ही अधिकची फी घेतली जात होती तशा पद्धतीच्या सेवा देखील ते पुरवत असतील ना?
अ, सर, त्याच्या तशा सेवा जर का ते पुरवत असल्या असत्या तर त्यांनी फी गोळा केल्यामध्ये आणि त्यांनी खर्च केल्यामध्ये डिफरन्स नसला असता. त्यांनी जी सेवा प्रोव्हाइड केलेली आहे त्याच्यात त्यांचा खर्च दोन टक्के ते पंचवीस टक्क्यापर्यंत आहे आणि त्यांनी जी फी गोळा केली आहे ती शंभर रुपये, पण त्यांनी खर्च केलाय दोन रुपये ते पंचवीस रुपयापर्यंत. तर तेवढी जर का सेवा दिली असती तर तो जो डिफरन्स आहे तो दिसला नसता. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही जेवढी सेवा प्रोव्हाइड केली आहे तेवढे पैसे ठेवा आणि त्याच्या व्यतिरिक्त एक्सेस मनी जो आहे तो परत द्यावा.
या संदर्भात तुझ्याकडे काही पुरावे आहेत, काय सांगशील?
अगदीच, मी आर टी आय केली होती I L S law कॉलेजमध्ये. मी त्यांचेच दाखवलेले डॉक्युमेंट्स आहेत जे आर टी आय मी सगळ्या मीडियाला प्रोव्हाइड केलेले आहेत. त्या आर टी आयमध्येच हा सगळा डिफरन्स दाखवण्यात ये- आला आहे आणि त्याच्यावर आम्ही analysis केला आहे की त्यांची जी टक्केवारी आहे नि- विविध हेड खाली ती दोनशे टक्के ते सतरा हजार दोनशे टक्क्यापर्यंत जाते.
या संदर्भात तू कॉलेजशी पहिल्यांदा बोललास का? कॉलेजकडनं तुला नेमकं काय सांगण्यात आलं?
बरोबर, मी प्रिन्सिपल मॅडम यांना मी मेल केला होता की ही फी लावण्याचा मला आर टी आय भेटली, मी त्याच्यावर analysis केला. त्याच्यानंतर मी प्रिन्सिपल मॅडमला मेल केला होता की ही फी सावित्रीबाई फुलेची मान्यता नसताना तुम्ही कुठल्या रेग्युलेशन अंतर्गत केली. आम्ही त्यांना प्रश्न विचारले की बाबा आम्हाला नसेल माहीत तर तुम्ही सांगा, पण आम्हीही शोधले, त्यांच्याकडूनही काही उत्तर आलेलं नाही. तर कुठल्याही शासनाचा किंवा कुठल्याही रेग्युलेटरी बॉडीचा याच्यावर काहीच अ, असा नियम नाहीये की ह्याच्या अंतर्गत फी कलेक्ट करावी. आणि Public Trust Act, Maharashtra Public Trust Act एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांना नफा करता येत नाही किंवा नफा नाही करता येत हे तर सगळ्यात मूळच, ज्या अंतर्गत फी गोळा केलेली आहे त्याच अंतर्गत त्यांना खर्च करावा लागतो, अशी ही प्रोव्हिजन आहे. तर त्यांनी तसंही केलेलं नाही.
या सगळ्या प्रोसेसमध्ये कास्ट वाईज देखील काहीतरी कॅटेगरी असतील, त्याच्यामध्ये देखील अधिकची रक्कम जी आहे ती कॉलेजकडनं घेतली जात असेल विद्यार्थ्यांकडनं, तसा काही तुझ्याकडे अहवाल आहे का किंवा त्याचा काही लेखा लेखा पण आहे का तुझ्याकडे?
बरोबर, माझ्याकडे social justice and special assistant डिपार्टमेंटचे regulations आहेत, स्कॉलरशिपचे डॉक्युमेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये S C, S T, O B C आणि आता महिलांना सुद्धा जे विद्यार्थी आहेत त्यांना फोकट शिक्षण देण्यात यावे. फोकट शिक्षण देण्यात यावेचा अर्थ असा की जी सावित्रीबाई फुले मान्यता फी आहे ती त्यांनी गोळा नाही करावी. ह्याच्यातच I L S law कॉलेजनी Naveen provision काढली की I L S की युनिव्हर्सिटी मान्यता फी व्यतिरिक्त त्यांनी फी गोळा केली. म्हणजे म्हणजे लॉ कॉलेजची मान्यता फी, रादर युनिव्हर्सिटीनी मान्यता केलेली फी ही चार हजार सातशे किंवा पाच हजार पर्यंत आपण धरू, पण बाकीच्या गोष्टींमध्ये ते किमान पस्तीस हजार पर्यंत फी गोळा करतात.
एकंदरीतच काय तुझ्याकडे याच्या म्हणजे या संदर्भात तुझ्या पाठीमागे विद्यार्थ्यांचा किती पाठिंबा आहे किंवा किती विद्यार्थ्यांना हे सगळं प्रकरण माहिती आहे?
सगळ्याच विद्यार्थ्यांना हे प्रकरण माहिती आहे, कारण मी सगळ्याच विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्यासाठी हे केलं होतं, रिक्वेस्ट केली होती. पण त्याच्यात झालं असं आहे की माझ्या अगेन्स्ट आजच I L S law कॉलेजनी अडोतीस नोटीस लावल्यात कॅम्पसभरात, एकोणीस इंग्रजीत, एकोणीस मराठीत, आणि त्यामुळे सगळे विद्यार्थी जण घाबरलेले आहेत. म्हणून जे काही पाठिंबा देत होते त्यांना ते त्यांच्या जागेवर बरोबर आहेत की त्यांना त्यांच्या करिअरची भीती आहे, कारण शेवटी कॉलेज प्रशासन आहे, कधीही रस्टिकेट करतील, एक्सपेल करतील, जे की बेकायदेशीर आहे, पण ते करतील याची भीती सर्वच विद्यार्थ्यांमध्ये आहे.
याच्या याच्या विरोधात तू काय आवाज उठवतोय, आंदोलन करतोय, निदर्शन करतोय?
अगदीच उद्या तेरा मार्च रोजी आम्ही कॉलेजच्या बाहेर निदर्शन करणार. हे आमचं पीसफुल असेंब्ली आहे, हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि तो आम्ही एक्सरसाइज करणार.
एकंदरीतच आपण पाहिलं तर I L S law कॉलेजच्या विद्यार्थ्याने या ठिकाणी आपल्याच कॉलेजवरती आता आक्षेप घेतलेला आहे की बेकायदेशीररित्या या महाविद्यालयातून विद्यार्थ्यांकडनं अधिकची जी फी आहे ती वसूल केली जाते. तर आता एकंदरीतच हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की कॉलेज प्रशासन नेमकं या विद्यार्थ्यांच्या या भूमिकेकडे कशा पद्धतीने पाहतं आणि त्यांच्याकडे या सगळ्या प्रश्नांची नेमकी काय उत्तर असणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.